मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे, तुम्ही स्वतःहून तुमच्या लिव्हरचे नुकसान तर करत नाही ना? काय ते पाहूया. व्यग्र जीवनशैलीमुळे काही फूड हॅबिट्स लिव्हरच्या साध्या फंक्शनिंगमध्ये अवरोध पोचविण्याचे काम करत असतात. असे होऊ नये यासाठी आपण काय लक्षात ठेवणे गरजेचे आहे हे जाणून घ्या. बहुतेक जंक फूड तळलेले असतात. जेव्हा खाद्यपदार्थ तळतात तेव्हा त्यामध्ये असलेले फॅट्स ट्रान्सफर फॅटमध्ये ट्रान्स फॅटमध्ये कन्वर्ट होतात ट्रान्स फॅटमध्ये कन्वर्ट होतात, म्हणजेच की ते हट्टी फॅट बनतात. अरे बापरे. तळलेले खाल्ल्यानंतर तुम्ही शारीरिक व्यायाम केले तरीही ते फॅट्स बर्न होत नाहीत. अरे बापरे. ते जमा होत राहतात. संपूर्ण हेल्थसाठी हे चांगले नाही. तेव्हा एखादा पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ला जातो आणि मग ॲक्टिव्हिटी झाली नाही तर फॅट लिव्हरमध्ये जमा होतात, जमा होतच राहतात. परिणामी फॅटी लिव्हरची समस्या उत्पन्न होऊ शकते. पुढे बघूया मित्रांनो, प्रोसेस्ड फूड. आता हे प्रोसेस्ड फूड काय बघूया. चिप्स, पावडर मिल्क, नॅचरल फूडला प्रोसेस करून बनविलेला रस यासारखे पदार्थ आपल्या आरोग्यासाठी चांगले समजले जात नाही. त्यांच्या सेल्फ लाईफला त्यांच्या सेल्फ लाईफला वाढवण्यासाठी त्यात वापरलेले प्रिझर्वेटिव्ह लिव्हरच्या फंक्शनमध्ये अवरोध निर्माण करू शकतात. त्यामध्ये फायबर कमी आणि फॅट जास्त असल्याने फॅटी लिव्हर व्यतिरिक्त डायबिटीज आणि ब्लड प्रेशर यासारख्या समस्यांनाही आमंत्रण मिळते. इतर जबाबदार घटक. जास्त हेल्थ कॉन्शियस लोक हल्ली येत असणाऱ्या नवनवीन डाएट्स पॅटर्न्सना फॉलो करतात, ज्यात जास्त काळापर्यंत फास्टिंग करण्यात येते. अशा फॅन्सी डाएटला अनुसरण्यानेही लिव्हरवर लोड येते. अशा डाएटला फॅड डाएट संबोधण्यात येते, जे वेट लॉस आणि हेल्थला चांगले ठेवण्यासाठी करण्यात येते असे दावे झाले आहेत, परंतु वैज्ञानिक पुरावे मिळालेले नाहीत. अशा डाएटला फॉलो करायला नकोय. हा घटकही फॅटी लिव्हरसाठी जबाबदार बनू शकतो.
याशिवाय जास्त स्ट्रेस शरीराच्या कॉर्टिझोल लेवलला म्हणजे स्ट्रेससाठी जबाबदार असणाऱ्या हार्मोन्सला वाढवतो. फॅटी लिव्हर होण्याचे हे एक कारण आहे. हेल्दी ऑल्टरनेटिव्ह स्वीकारावेत. डाएटमध्ये एकाएक फेरफार कराल तर शरीराला त्रास होईल. म्हणूनच हळूहळू हेल्दी पर्यायाकडे स्विच व्हावे, म्हणजे बदल करावा. शक्य होईल तेवढे साखर आणि मीठ खाणे कमी करा. बापरे. पॅकेज ज्यूसच्या पॅकेज्ड ज्यूसच्या ऐवजी ताजे नारळ पाणी, लिंबू सरबत आणि फ्रुट्स खाण्याची सवय करा. छान, व्हेरी गुड. रिफाईंड कार्ब म्हणजे व्हाईट ब्रेडला होलग्रेन ब्रेडने बदलून घ्यावे. मैद्याच्या ऐवजी ओट्स आणि मिलेट्स खाल तर थोड्याच काळात तुमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह बदल दिसून येतील. अरे वा. सोड्याच्या ऐवजी हर्ब्स आणि व्हेजिटेबल ज्यूस पिण्याची सवय करून घ्यावी. जंक फूड खाण्याऐवजी घरचे जेवण खाण्याचे पसंत करावे. फ्राय न केलेली, स्टीम केलेली रेसिपी, डाळ, पालेभाज्या, ज्वारी, बाजरी, नाचणी यासारख्या ऑप्शनचा समावेश करावा. अरे वा. शक्य असेल तोपर्यंत हळद, लसूण आणि आले यासारख्या अँटी इन्फ्लेमेटरी पदार्थ जास्त खावेत. छान. बोलनट म्हणजेच अक्रोडला लिव्हर फ्रेंडली फूड म्हटले जाते. अरे वा. बोलनट म्हणजे अक्रोडला लिव्हर फ्रेंडली फूड म्हटले जाते. याचाही डाएटमध्ये समावेश करावा. प्रोटीनचा इंटेक पुरेसा होईल त्याची विशेष काळजी घ्यावी. याबरोबर नियम नियमितपणे व्यायाम आणि योग प्रमाणही याबरोबर नियमित व्यायाम आणि योग प्राणायामही करावे, जेणेकरून शरीर ॲक्टिव्ह राहील. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.